तर मंडळी, श्रावण महिना सुरू आहे आणि आमच्याकडे ह्या महिन्यात धपाट्याच्या नैवेद्याची गावच्या देवीला परडी भरली जाते. तर त्यासाठी घरात नैवेद्य तसेच सगळ्यांसाठी धपाटे बनवून आधी घरच्या देवाला नैवेद्य दाखवला. त्याच्यानंतर आम्ही निघालो देवीची परडी भरायला. जाण्यापूर्वी अचानकच आमच्या आईसाहेबांना एक काम आठवलं, त्यामुळे थोडासा वेळ मिळाला, म्हणून मग तिथेच असलेल्या मारुतीरायाचं दर्शन घेऊन आम्ही देवीच्या मंदिराकडे निघालो. सगळ्यात आधी मंदिरात जाऊन देवीचं दर्शन घेतलं. नाही माहिती का, पण यल्लामा आईचं दर्शन घेतल्यावर ना अंगात एक वेगळीच ताकद आल्यासारखं वाटतं राव. शिवला तर मंदिरात यायच्याच आधी प्रसाद मिळाला. तिथल्या एका दुकानातून आमच्या बाळराजांनी केळ घेतलं आणि लगेच खाऊन सुद्धा टाकलं. श्रावण महिना असल्यामुळे परडी भरायला भाविकांची गर्दी होती. आम्ही सुद्धा परडी भरली आणि परडीतील एक धपाटा प्रसाद म्हणून खायला घेतला. कितीही संकट आली तरी जगणं सोडायचं नसतं असं शिकवणारं मंदिराच्या परिसरातील वडाचं झाड. पावसामुळे परत आता झाड छान फुललंय. चिरमुऱ्यांचा प्रसाद घेऊन थोडा वेळ मंदिरात थांबून आम्ही परत घरी यायला निघालो.